नमस्कार, आपण पाहत आहात KAYDA NEWS. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. हरिश्चंद्र बापू मिस्किन, समाजाभिमुख नेतृत्वाची नवी ओळख, युवकांना हवा हवासा असणारा चेहरा. बापू मिस्किन युवा नेतृत्व म्हणून डोंजा गटातून बापू मिस्किन यांना संधी द्यायला हवी, युवकांची माजी आमदार राहुल मोटे यांच्याकडे होऊ लागली मागणी. शेती, उद्योग आणि समाजकारण या तीन क्षेत्रांचा संगम साधणारे नाव म्हणजे हरिश्चंद्र बापू मिस्किन. अल्पावधीतच नागरिकांच्या मनात वेगळी ओळख निर्माण करणारे हे तरुण कार्यकर्ते सध्या परांडा तालुक्यातील चर्चेचा विषय ठरले आहेत. जिल्हा परिषदेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांचे नाव संभाव्य उमेदवारांमध्ये चर्चेत आहे. परंतु पद नसतानाही नागरिकांच्या अडचणीसाठी तत्पर राहणारा त्यांचा समाजाभिमुख दृष्टिकोन हेच त्यांचे खरे वैशिष्ट्य ठरते. शेतीतून समाजसेवेचा प्रवास. शेतकरी कुटुंबात जन्मलेले हरिश्चंद्र बापू मिस्किन यांनी शेतीबरोबर उद्योग क्षेत्रातही पाऊल ठेवलेलं आहे. सिंचन, पीक विमा, शेती उत्पन्न वाढ यासारख्या विषयांवर त्यांनी ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले आहे. ग्रामीण भागातील तरुणांनी रोजगाराच्या शोधात शहराकडे धाव न घेता उद्योजकतेकडे वळावे यासाठी ते नेहमीच प्रेरणा देतात. पद नसतानाही जनसेवेचा वसा. कोणतेही राजकीय पद समाजकारणाला आयुष्य अर्पण करण्याचा त्यांचा निर्धार आहे. महिला बचत गटांना आर्थिक सहाय्य, गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत तसेच रुग्णांना औषधोपचारासाठी हातभार लावणे अशा अनेक उपक्रमांमुळे त्यांनी लोकांमध्ये विश्वासाचे स्थान मिळवले आहे. त्यांच्या या उपक्रमांमागे माजी आमदार राहुलभैया मोटे यांचे मार्गदर्शन आणि प्रेरणा असल्याचं नागरिक सांगतात. साधेपणातून उभा राहिलेला आत्मीयतेचा बंध. बापू मिस्किन यांचा शांत स्वभाव, मनमिळावू आणि आपुलकीचा हा स्वभाव हा त्यांच्या व्यक्तिमत्वाचा गाभा आहे. कोणत्याही संकटाच्या वेळी तो माझा माणूस आहे अशी भावना त्यांच्या संपर्कात येणाऱ्या प्रत्येकाच्या मनात निर्माण होते. त्यांचे धोरण स्पष्ट, समाजहित प्रथम. सामाजिक उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग. पर्यावरण संवर्धन, वृक्षारोपण, जलसंधारण, रक्तदान शिबिरे, विद्यार्थी मार्गदर्शन तसेच आपत्तीग्रस्तांना मदत या सर्व क्षेत्रात त्यांनी सातत्यानं सहभाग नोंदवला आहे. त्यांची कार्यशैली घोषणांपेक्षा कृतीवर आधारित आहे. परांडाकरांची अपेक्षा आणि विश्वास. आगामी स्थानिक निवडणुकांच्या चर्चेत त्यांचे नाव घेतले जात असले तरी हरिश्चंद्र बापू मिस्किन यांनी अद्याप कोणत्याही राजकीय आकांक्षा व्यक्त केलेली नाही. तरीही त्यांच्या कार्यक्षमतेमुळे आणि समाजसेवेच्या वृत्तीमुळे नागरिकांमध्ये त्यांच्याबद्दल सकारात्मक वातावरण दिसते. अशा तरुण कार्यकर्त्यांची गरज तालुक्याला आहे असे मत अनेक स्थानिक नागरिक व्यक्त करताना दिसत आहेत. नव्या पिढीतील समाजकारणाचा आदर्श. हरिश्चंद्र बापू मिस्किन हे केवळ नाव नाही, तर सामाजिक बांधिलकी आणि नेतृत्वाची नवी दिशा आहे. त्यांचा प्रवास परांडा तालुक्यातील तरुणांसाठी प्रेरणादायी ठरत असून स्वतःसाठी नव्हे तर समाजासाठी जगणं या विचारांची प्रचिती त्यांच्याकडून मिळते. कायदा न्यूजसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परांडा.